धनगर नेत्याला सोलापूरची लोकसभेची उमेदवारी दिल्यास ती भाजपासाठी धोक्याची घंटा. अखेरचा लढा धनगर आरक्षणाचा म्हणून महाराष्ट्रात हेलिकॉप्टरमध्ये बसून जाणारे आणि सभा घेणारे उत्तमराव जानकर यांचे नाव सोलापूर अनुसूचित जाती राखीव असणाऱ्या लोकसभेसाठी पुढे येत आहे. भाजपाला ओरिजिनल अनुसूचित जातीचा उमेदवार हा मिळत नाही का, असा प्रश्न या निमित्ताने समोर येत आहे. उत्तमराव जानकर हे धनगर समाजाचे नेते आहेत. त्यांनी धनगर आरक्षणाचा त्यांनी धनगर आरक्षण मिळावे म्हणून मोठं काम केलं आहे. त्यांच्याकडे अनुसूचित जातीचा दाखला आहे. त्यांचा जातीचा दाखला दाखल्याचे प्रकरण हे कोर्टात अनेक वर्ष प्रलंबित होते. जरी त्यांच्याकडे अनुसूचित जातीचा दाखला असला तरी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील संघातील अनुसूचित जातीचे समाज हा त्यांना स्वीकारणार का? भाजपाकडे स्थानिक आणि ओरिजिनल अनुसूचित जातीचा उमेदवार नाही का? ज्या समाजाच्या मतांमुळे सोलापूर लोकसभा हा राखीव झाला त्याच समाजावर टेक्निकली अनुसूचित जातीचा उमेदवार लादल्यास भाजपासाठी ती धोक्याची घंटा असणार आहे. प्रत्येक निवडणुकीत आयात आणि टेक्निकली अनुसूचित जातीचा उमेदवार सोलापूर लोकसभा सभेला लादत असल्या असेल तर यावेळी भाजपाला त्याचे परिणाम भोगावे लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सोलापूर अनुसूचित जाती या जागेवरून निवडून आलेले आणि टेक्निकली मागासवर्गीय जागेवर खासदार झालेले स्वामी जयसिद्धेश्वर स्वामी यांच्या जातीचे प्रकरण हे प्रलंबित असल्याने सोलापूर लोकसभेवर ओरिजिनल आणि अनुसूचित जातीचा उमेदवार देणे भाजपासाठी क्रमप्राप्त आहे. नाहीतर ही जागा भाजपाच्या हातातून निसटण्याची चिन्ह आहेत असे बोलले जात आहे. उत्तमराव जानकर यांची प्रतिमा ही धनगर समाजाचे नेते अशी आहे आणि ती सर्वांना प्रचलित देखील आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारविरोधात धनगर आरक्षणाचा अखेरचा लढा त्यांनी लढला होता. धनगर समाजाची जनजागृती त्यांनी केली होती. या सर्व कारणामुळे उत्तमराव जानकर यांना सोलापुरातील मागासवर्गीय समाज उमेदवारी म्हणून स्वीकारण्याची शक्यता अत्यंत कमी वाटते. भाजपाकडे आमदार असतील, विविध जातीचे समाजाचे नेत्यांचे पॉकेट त्यांच्याकडे असतील, त्या आधारावर उत्तमराव जानकर यांची उमेदवारी या मतदारसंघात लादल्यास आमदार प्रणिती शिंदे यांचा लोकसभेत जाण्याचा मार्ग हा सोपा होण्याची चिन्ह आहेत. आयात आणि टेक्निकल अनुसूचित उमेदवार देणे हे भाजपाला यंदा महागात पडू शकते. महार, मांग, ढोर, चांभार अशी अनुसूचित जातीतील समाजाला प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व दिल्यास भाजपाला ही जागा त्यांच्या पारड्यात ठेवणं हे सोपं जाऊ शकतं.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.